मित्र हो, सस्नेह नमस्कार. इंग्लिश भाषेमध्ये आपणाला माहीत आहे की क्रिया किंवा स्थिती दाखविणाऱ्या शब्दाला क्रियापद असं म्हणतात. उदाहरणार्थ वर्क, त्यानंतर टीच, त्यानंतर ड्राईव्ह, बरोबर की नाही? आणि असे अनेक शब्द आहेत आणि त्याला ई आर लावला की त्याचा noun तयार होत असतो. वर्क म्हणजे काम करणे, वर्कर काम करणारा, टीच मी टीच करतो म्हणून मला टीचर म्हणतात, ई आर म्हणजे शिक्षक.
You're listening
Drive, D R I V drive म्हणजे चालवणे, आणि ड्रायव्हर बघा ड्रायव्हर म्हणजेच चालक, म्हणजे ई आर लावून मॅनेज, मॅनेजर, किल, किलर अशा पद्धतीनं अनेक शब्द आहेत. कुक, कुकचं कुकच आहे हां, <laughs> नाहीतर तुम्ही कुकर करा, कुकर पण आहे परंतु तो वेगळ्या प्रकारचं ते इन्स्ट्रुमेंट आहेत. तर आजचा तुमचा असाइनमेंट आहे अनेक क्रियापदं शोधायचे आणि त्या क्रियापदांना ई आर लावायचा आणि त्या क्रियापदांचं काय करायचं आहे, noun तयार करायचं आहे. ओके.